नमस्कार मैत्रिणींनो, sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलमध्ये मी सारिका तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या उन्हाळा चालू झाला आहे आणि वाळवणीच्या रेसिपींना सुरुवात झाली आहे आपली. त्यातलीच दहावी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अजिबात गॅस न पेटवता, कोणतंही कष्ट न करता झटपट 5 मिनिटांमध्ये एका वाटीमध्ये 100 हे चिप्स तुम्ही बनवू शकता. एकदा हे चिप्स तुम्ही बनवून बघितले आणि खाल्ले तर तुम्ही हे चव कधीसुद्धा विसरणार नाही, हे मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. आणि तुम्ही एकदा हे चिप्स कोणाला दिले तर 100% तुम्हाला ऑर्डर तर मिळणार, यात काही शंकाच नाही. कारण एवढे चवीला भन्नाट लागणारे हे चिप्स, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. जगात कोणतीच इतकी सोपी ही रेसिपी नाही की वाळवणीची इतकी सोपी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणखी एक, हा व्हिडिओ 100% तुम्हाला आवडणार आहे आणि तुम्हीसुद्धा हे चिप्स नक्की करून बघितल्यानंतर येऊन कमेंट करून सांगणार की ताई खूप छान चिप्स झाले, चवीला तर अप्रतिम झाले. पण चला तर मग न वेळ घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. येथे मी ह्या भात शिजवून घेतलेला एक वाटी आहे. आता बऱ्याच वेळेस आपल्याकडे रात्री शिजवलेला भातसुद्धा शिल्लक राहतो, त्याचेसुद्धा चिप्स तुम्ही करू शकता. पण मी हा ताजा भात शिजवून घेतलेला एक वाटी. आता मिक्सरमध्ये एक वाटी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि याच्यामध्ये हा भात घालून घेतलेला आहे. आता लक्षात ठेवायचं, ज्या वाटीने ज्या भांड्याने आपण भात घेतला आहे तेच भांडं पुढच्या कृतीसाठी वापरायचं आहे. बघा, येथे एक वाटी भातासाठी मी येथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं याप्रमाणे, अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. पण सुरुवातीला एक वाटीमध्ये हे पेस्ट अशी मऊसूद होत नाही. आता याच्यामध्ये परत आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण मी पुढे सांगणारच आहे, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेवटी एक खूप महत्त्वाची टिप सांगितलेली आहे, यामुळे हे चिप्स कसे स्टोअर करून ठेवायचे किंवा वर्षभर कसे ठेवायचे हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, नक्की बघा. आणि एक महत्त्वाची टिपसुद्धा सांगणार आहे. तर अशा प्रकारे हे पेस्ट करून झालेले आहे, पण ही पेस्ट अजून थोडीशी घट्ट आहे, म्हणून यासाठी पहिली एक वाटी आणि आत्ताची ही अर्धी वाटी, एकूण 1.5 वाटी सध्या तरी पाणी झालेलं आहे. आता हे परत मिक्सरला फिरून घ्यायचं आणि एक जीव एक स्मूथ असे तयार करून घ्यायचे, तरच आपले हे चिप्स काचेसारखे पांढरे शुभ्र तोंडात टाकताच विरघळणारे. आणि तुम्हालासुद्धा माहिती असेल की सध्या पुणे मुंबईमध्ये अशा चिप्सचे खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात आणि खूप मोठ्या प्रमाणात हे मिळतात आणि हेच लोक जास्त प्रमाणात वापरतात. पण करायला गेलं तर अतिशय साधी सोपी आणि रेसिपी आहे, नक्कीच करून बघा. अशा प्रकारची ही स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता तुमचं प्रमाण कितपत आहे अनुसार तुम्ही मीठ घाला आणि अगदी अर्धा टीस्पून मी येथे पापडखार घातलेला आहे. बघा, अतिशय पांढरी शुभ्र मस्त अशी स्मूथ अशी ही पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पांढरे शुभ्र आणि अतिशय चवीला भन्नाट होणारे हे शिळ्या तांदळापासून, शिळ्या भातापासून किंवा तुम्ही ताजा भात तयार करून हे चिप्स बनवू शकता. मी तर तुम्ही एकदा हे वाटीभर चिप्स नक्की बनवून बघा. तुम्ही 5 काय 10 किलो तांदूळ शिजवून चिप्स नक्की बनवून नक्की विकाल याची खात्री आहे मला. बघा, येथे मी कागद घेतला आणि मी सांगितलेले शेवटी टीप म्हणजे तेल आणि पाणी. कागदाला तेलामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि हा आपण ज्याच्यावर आपण चिप्स घालणार आहे त्या कागदाला, प्लॅस्टिकच्या कागदाला तेल आणि पाणी लावून घ्यायचं. म्हणजे हे चिप्सचा अजिबात उग्रवास येत नाही आणि वर्षभर हे चिप्स छान टिकतात. तुम्ही विकूसुद्धा शकता बाहेर, खूप याला मार्केट आहे. नक्की बघा बनवून आणि नक्की विकून बघा. आणि स्वस्त आणि मस्त असे चिप्स आहे, काही कष्ट करावं लागत नाही, शिजवून घ्यावं लागत नाही, तुटतील किंवा मोडतील ह्याचीसुद्धा शंका नाही, यात काही शंकाच नाही. इतके सोपे हे चिप्स आहेत. बघा, एक चमचा फक्त टाकायचा आणि थोडंसं फक्त फिरवायचं, जास्तसुद्धा पातळ करायचे नाही, कारण वाळल्यानंतर हे परत खूप अतिशय पातळ होणार आहे. तुम्हाला मी पुढे दाखवलंच आहे, तर बघा तुम्ही पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की अगदी पातळ आणि काचेसारखे हे चिप्स होतात. दिसायला तर खूप पातळ दिसतात, पण फुलल्यानंतर 6 ते 7 पट फुलतात. मग बघा बरं, किती साधी सोपी असेल का एवढी साधी सोपी वाळवणीमधली रेसिपी? नाही ना. तुम्ही याआधी कुठेही ही रेसिपी बघितली नसेल तर नक्की मला खात्री आहे बघितली नसेल, पण हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा, मी नेहमीच आपल्या या चॅनलवरती अतिशय वेगवेगळ्या आणि साध्या सोप्या आणि झटपट पद्धतीने वाळवणीच्या रेसिपी कशा बनवायच्या तेही याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नक्की चॅनलला एकदा व्हिजिट देऊन हे व्हिडिओ नक्की बघा. आणि वेगवेगळ्या अगदी घरातले मसाले वापरून भाज्या कशा बनवायच्या याचेही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नेहमीच नवीन पद्धतीने शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र हलके अतिशय मस्त असे हे चिप्स तयार झालेले आहेत. अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि पारदर्शक हे चिप्स तयार होतात. चवीला तर अप्रतिम असे हे चिप्स तयार झालेले आहेत. वाळल्यानंतर अतिशय काचेसारखे तयार झालेले. तर अतिशय झटपट गॅस न पेटवता, कोणतेही कष्ट न करता हे अतिशय पारदर्शक पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहेत. बघा, आता तुम्हाला हे चिप्स मी तळून दाखवते. ते मात्र खूप महत्त्वाची टिप्स, तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि चिप्स ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडणार आहे त्यावेळेस गॅस मात्र मंद ठेवायचा, नाहीतर हे चिप्स पण करपू शकतात आणि लालसुद्धा होऊ शकतात, कारण हे इतके हलके आणि पांढरे शुभ्र आहेत की तोंडात टाकताच विरघळणार. यासाठी ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, टिप्स नक्की लक्षात ठेवा. तुम्ही बघू शकता मी एका ताटामध्ये चिप्स तळून घेतलेत. बघा किती खुसखुशीत कुरकुरीत आवाज येतोय. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल.